असणारा तो जो बाप आहे, आयुष्यभर कष्ट करतो माय बाप, असणाऱ्या त्या कन्येला लाडानं वाढवतो, मोठं करतो, तिची काय हौस मौस असेल ते करतो, पण एक दिवस मात्र तिचा वियोग त्या बापाला होत असतो. आणि हा जो प्रसंग आहे मायबाप, तुम्हाला सांगू, कितीही दगडाच्या काळजाचा जरी बाप असेल ना, तो आपले आई वडील गेल्यानंतर रडला नसेल, जीवनात त्याला अपार कष्ट झाले असतील तरी तो रडला नसेल, त्याच्या जीवनात अनेक दुःख आले असतील प्रपंच करत असताना तरी तो रडला नसेल. पण आमच्या माता भगिनींचा स्वभाव आहे, थोडंसं दुःख झालं, हा थोडासा प्रसंग जीवनात आला, मोकळ्या मनानं रडतात बिचाऱ्या. पण पुरुष मंडळीचं तसं नाही बरं, घाई घाई डोळ्याला पाणी येत नाही, तो रडत नाही, अंतःकरण त्याचं रडत असतं, हृदय त्याचं रडत असतं, पण वरून मात्र तो शांत असतो. आणि जेव्हा मुलीचं लग्न होतं, तिला पाठवण्याची वेळ येते, जनाबाई जेव्हा जाऊ लागल्या, जनाबाईच्या असणाऱ्या ज्या मैत्रिणी आहेत त्या मैत्रिणी जवळ आल्या, त्यांच्या गळ्यामध्ये जनाबाई पडतायत, रडतायत. मैत्रिणी विचारू लागल्या, जना अगं आमचं काही चुकलं का, आमच्याकडनं काही अपराध झाला का, जेणेकरून तू आम्हाला सोडून चाललीस? आणि म्हणून मैत्रिणी सुद्धा गळ्याला बिलगून रडू लागल्या जनाबाईंच्या. अपार दुःख त्यांना झालं, कारण एवढ्या दिवसाची संगती, एकत्र दिवस गेलेले हसत खेळत, आणि अचानक आता त्यांचा वियोग होणार, आणि हे दुःख मात्र मैत्रिणींना सहन होत नव्हतं. जनाबाईंची असणारी माय ती तर धावतच आली, आपल्या कन्येला आपल्या छातीशी लावलं, डोक्यावरनं हात फिरवला, गालावरनं हात फिरवला. बाळ, सासरी नांदायला चाललीस, एक काम कर, तुझे असणारे सासू सासरे आता त्यांनाच तू माता आणि पिता म्हणून मानायचंय आणि त्याच पद्धतीनं त्यांची सेवा करायची आहे. तुझे असणारे जे पती आहेत, पती हाच परमेश्वर समजून त्यांची सेवा करायची आहे. आणि डोळ्यातून अश्रूच्या धारा चालू आहेत मातेच्या.
परत परत आपल्या कन्येला आपल्या छातीशी लावते, रडते, बाळ सुखाने राहा. संसार करत असताना सुखाचेही दिवस येतात आणि दुःखाचेही दिवस येतात, पण सुख जरी आलं तरी समाधानाने संसार कर आणि दुःख जरी जीवनात आलं तरी समाधानाने तू प्रपंच कर. अशी सुंदर उपदेश जनाबाईच्या मातेनं केला. सांगून गेलो मी आपल्याला, कितीही दगडाच्या काळजाचा जरी बाप असेल ना मायबाप, नसेल रडला तो कधी, नसेल त्यानं दुःख केलं कधी, नसेल आपलं दुःख कधी जगाला दाखवलं, पण जेव्हा कन्या जाऊ लागतं ना, ज्याप्रमाणे वासरू गाईला पाहून जसं अंबारडा फोडतं, गाईच्या मागे धावू लागतं ना, त्याच पद्धतीनं असणारे जनाबाईचे पिताश्री हंबरडा फोडून रडू लागले, जनाबाईकडे धावू लागले. जनाबाईच्या पदरामध्ये त्यांनी आपलं मस्तक, आपलं मुख कमल त्या ठिकाणी लपवलं आणि अलंग आलिंगन देऊन आपल्या मुलीला रडू लागले. बाळा, कारण एक सांगू, आपल्या जीवनामध्ये आपली माय गेल्यानंतर आपली आई जर कोण होत असेल ना, तर ते आपली कन्या होत असते. कारण कन्या जेवढं पित्यावर प्रेम करते तेवढं प्रेम मात्र जे या जगात कोणीच करत नाही. आणि म्हणून जनाबाईचे असणारे पिताश्री हंबरडा फोडून रडू लागले आपल्या कन्येच्या जवळ जाऊन. ज्या पद्धतीनं बालक आपल्या मातेच्या पदराखाली जातं त्या पद्धतीनं रडू लागले. जनाबाईचा सुद्धा पाय निघेना की या माता पित्यांना, या गावाला, या सख्यांना सोडून आता जावं तरी कसं. आणि म्हणून आणि या प्रसंगाचा अनुभव आमच्याही जीवनात आला. जेव्हा आमची कन्या जात होती, मंगल कार्यालयाच्या पायऱ्यावरती बसलेलो होतो, मुलीची गाडी गेली, पण त्या पायऱ्यावरनं उठावंसं वाटे ना, घरी यावंसं वाटे ना मायबाप. विधेयी असणारे जनक जेव्हा सीतामाई त्यांना सोडून जाऊ लागली प्रभू रामचंद्रांच्या सोबत अयोध्येला नांदण्यासाठी विधेयी होते, पण सीतामाईच्या मागे एखाद्या बछड्यानं आपल्या गाईच्या मागे पळावं त्या पद्धतीनं पळत होते, सीता सीता म्हणत होते. जनक महाराज रडले आपल्या सीतेसाठी, कण्व ऋषी रडले शकुंतलेसाठी. महान महान विभूती आहे महाराज.
पण जेव्हा कन्या जाऊ लागली तेव्हा मात्र असणारे हे एवढे थोर महात्मे ते सुद्धा आपल्या कन्येला पाठवणी करताना रडत होते मायबाप. आणि म्हणून जनाबाई आता सासरी नांदण्यासाठी आरणला सासरी जाण्यासाठी निघाल्या आणि जात असताना त्याचं वर्णन माझ्या तुकोबारायांनी केलंय की काय अवस्था होती त्या कन्येची. कन्या सासुऱ्यासी जाये, कन्या सासुऱ्यासी जाये, जय हो. जय हो. जय हो.
वा वा वा, टाळी वाजवायची. आणि पहिलं जे वऱ्हाड असायचं, गाडी बैलाचा समय बाप, आणि म्हणून असणारी जी नवरी मुलगी मग गाडी बैलामध्येच पाठवणी होत असे. आणि म्हणून जनाबाई आता असणारी ती जी बैलगाडी आहे त्यामध्ये विराजमान झाल्या, मात्र मागे तोंड करून बसल्या की जोपर्यंत माझं माहेर मला दिसतंय, जोपर्यंत डोळे आड होत नाही तोपर्यंत मी माझ्या माहेराला पाहत राहीन आणि सासरी नांदण्यासाठी जाईन. आणि म्हणून त्या ठिकाणाहून जनाबाई, सावता महाराज असले सगळे वऱ्हाडी मंडळी, परसोबा महाराज सर्वांना घेऊन आरणच्या दिशेनं जाऊ लागले. असणाऱ्या जनाबाई भेंडी त्यांचं माहेर आणि माहेराचा त्याग करून सासरी नांदण्यासाठी निघाल्या. हो जाते लाडाची लेक आज सासरी, जाते लाडाची लेक आज सासरी.
आज सासरी. मागे पुढे पाहत मागे पुढे पाहत असणारी ही सर्व वऱ्हाडी मंडळी आरणमध्ये आलेले आहेत. आणि आरणमध्ये मात्र आता सर्वांना आनंद झाला, जल्लोष करू लागले सर्वांनी. संत श्री सावता महाराज आणि जनाबाईंचं स्वागत केलं. आणि अशा पद्धतीनं आरणमध्ये नांदण्यासाठी जनाबाईंचं येणं झालं. सुंदर असा प्रपंच त्यांचा त्या ठिकाणी प्रारंभ झाला. आता एखाद्याच्या जीवनामध्ये जर सुख आलं तर ते सगळ्यांनाच मानवतं असं नाही. एक माणूस सकाळी पळतच डॉक्टरकडे गेला, मायबाप पळत पळत गेला, डॉक्टरना विचारलं, बरं घामाघूम झाला, धापा टाकू लागला. डॉक्टरना विचारलं, अरे झालं काय नक्की? तो म्हटले काय नाही डॉक्टर साहेब, फार पोट दुखतंय माझं. म्हटलं पोट दुखायला तू काही खाल्लं होतंस का वेगळं काही? म्हटलं नाही. मग नक्की पोट तुझं दुखतंय कशानं? म्हटले काय नाही काय नाही, शेजाऱ्यानं फार मोठा बंगला बांधलाय आणि तेव्हापासून पोट दुखतंय. हा, ही मानवाची वृत्ती सांगून जाईन आपल्याला. तीन प्रकार पाहायला मिळतात. कुत्र्याला गती सहन होत नाही मायबाप. तुम्ही पहा, रस्त्यानं जेव्हा गाड्या जातात की नाही, टू व्हीलर असेल, फोर व्हीलर असेल, जीव काढून जीभ बाहेर काढून पळता महाराज, काही त्याला त्याच्यातून साध्य होत नाही, गाडी निघून जाते, पळतच राहता, तोंडाला फेस येईपर्यंत पळतं कुत्रं. म्हणजे कुत्र्याला गती सहन होत नाही. मानवाला दुसऱ्याची झालेली प्रगती सहन होत नाही. पहा, समाजाचा अभ्यास करा. आणि संत महात्मे जे असतात त्यांना समाजाची झालेली अधोगती सहन होत नाही मायबाप. असे तीन वर्ग पाहायला मिळतात.